आई काय करतो?
हा, आपल्याला तिकडं पिंपलासला जायचं आहे ना मुलारी करायला.
हा, मुलारी म्हणजे काय हो?
हा, मुलारी म्हणजे त्या गावात आमच्या मुलीचं लग्न झालं का तो मुलारी द्यावाच लागतं.
म्हणजे देवाचं आहे.
ती एक हा देवाला मेंढा कोंबडा असं द्यायला लागतं.
हा, मग तेच करायचं आहे.
प्रत्येक मुलीला म्हणजे द्यायलाच लागतं कधीतरी.
अच्छा, मग कितीला निघायचं आपल्याला?
दोन वाजता निघायचं आहे.
हा, आणि ते काय तुम्ही बोलत होते काय चल काय बोलायचं नाही,
हा, तिकडे जेवल्यानंतर चल बोलायचं नसतं.
सरळ निघायचा.
सरळ निघायचं, जेवायचा आणि सरळ निघायचं.
ओके, तुमची झाली मग तयारी?
हा, झाली.
आता वाजले दीड. आता आम्ही घरातून निघाले. आई पुढेच गेल्या. हे सामान चालवले सगळं आहे याच्यामध्ये, कांदे, बटाटे, सुऱ्या वगैरे सगळं. म्हणजे मा माहेरकडचं आपल्या काहीच नाही घ्यायचं. माचीससुद्धा आम्ही चालवली. सगळं सासरकडनंच न्यायचं आहे अशा आई बोलले. चला तर आता निघतोय. अगदी खाडीला लागून पिंपळास गाव आहे. मस्त बघा, पूर्ण खूप मोठी खाडी आहे. मेंढा आहे ना, कोंबडा रेडी आहे बाहेर मेंढा. आता आम्ही सगळं सामान टोपं तिकडे चालवले, कारण ते घरात नाही बनवायचं, घराच्या बाहेर बनवायचं आहे. मामा त्यांच्या घराच्या पूर्व दिशेला बनवायचं आहे. तिकडे एक विहीर पण आहे, तिथे बनवायचं आहे. त्या साईडला देव आहेत ते माधनक असे देव आहेत.
त्यांच्या जवळ त्यांच्या जरा पोरं आज नका नंतर.
विहीर आहे इथे. आता भगत पण आले. आता घरात काहीतरी थोडंफार काहीतरी कोंबड्याचं आहे ते करायला लावले.
जा आता फुलांनी खिशात जेवून घे, जा पिशवी फुलांची जा जा.
वरून आणू का?
नाही ते टाकतो आज त्यांच्या हाताला. टाक हिरवा जेवण. या कापडाचा.
काय कापायला
कापायला सांगितलं.
यावं कापायला.
आता इथे कोंबडा कापायला चालवले. कोंबडा कापून त्याचे कालीजा आपल्याला सिरपने प्रसाद करायचा त्याचा भाजून. कोंबडा कापला कापला इथे नारळ फोडायला सांगितले. आता इथे आग पेटवली कालीजा भाजायला, प्रसाद बनवायला, देवाला दाखवण्यासाठी कालीजा भाजीत घेतले हो.
Bye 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 bye.
बस.
बस आता दारू.
ये दारू.
मेथी घालची आता नाही तवरी, पण पहिले पकी या करायची.
जर तुमचा भला त्याला नाही काही तिला पार्लरचा इरा नारो नाही घास.
हा, वालाचा इराणा नारळ.
तुला मी सांगते का? कापडी कापडी सगळं
दारूची ग बाई वात पेतच नाही ना, नाही तर मी नेली.
बस.
तुला मी सांगते का? कापडी कापडी सगळं.
दारूची ग बाई वात पेतच नाही ना, नाही तर मी नेली.
बस.
दोन नानावर घ्या बरोबर पाया
पाया पडा.
पाया पा त्याला सांग.
इथं पाय काय बोल.
तिथे तिचा पा यो.
चांगला सुख लागून दे.
यो. बरं.
हा.
ही एखादा खोट का ही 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 व मी नाही जगात आपण.
झाडा झुडपान झाले.
मग पहिले दगड
इथे देव आहेत का ते?
हम्म.
बापरे, इथं ओला कवरा बघ या गावात व्हायला लागला.
एक.
भला नारळ तिथंच ठेवू का देवाजवळ? यो इथं ठेवली यो. हो.
हा, गेल्या आणायला.
यो नारळ आता प- मक्ष पोरा जागे.
आता आम्ही चाललोय अग्निमाता मंदिरात.
नंतर ते या अग्निमाता. बाहेरच पडत असतील.
मग नारळ बाहेरच फोडताना
हा, तिथं ठेव ठेव तो पण तिथंच. अजून हार, अजून हार ठेव त्यांच्या.
मोठा.
नाही, हे करायला लागेल.
जरी मरी माता.
ह्यो असाच मोठा होता या. सगळी आरती. आवाज येते का?
कुलदेवांचं मंदिर.
तिला
इथं
तिला नाही पडेल तिथं असं
नाही, सेम काय.
खाली ठेवा ना.
इथं ठेव असं. हा ठेव. हा वरती नको नेऊ, चालेल असा ठेव लागलं तर ठेवून.
आता आम्ही सगळ्या मंदिरात पाया पडून आलो, तोपर्यंत इकडे त्यांनी सगळं करून ठेवलेलं. इथे एक देवी आहे, तिला डाळ भातच लागतो नैवेद्य म्हणून. तर तिथे आम्ही येईपर्यंत त्यांनी करून पण ठेवलेलं. आता आई दर्शन घेऊन.
जाणून मानून जा, चुकलं मग.
माफ करा.
आता इकडे बकऱ्याची पण बळी दिली आहे, ते बकऱ्याची काळजी आता भाजीत घेतली, तो पण प्रसाद म्हणून तिरा आपण आता शेणींमध्ये भाजीत घेतले.
थांब लगे ना पेटली ना तू. नुसतं जल पेटताच रे तू.
ते पडले आहे हो जाम पडली.
मामूस पिजेला जर
कपड्या
पाणी
नाही ना या या बाकी भात तर घेतला,
पाणी लागलं,
पाणी चोराला पाणी लागेल.
पाणी लागलं.
भात घेतली का याला?
माझी बाटली कंप्लेंट ला रे अंगठ्या बदला डायरेक्ट
त्यामुळे सूर्याला कापून द्यावा रे.
सूर्यन लीग.
त्या खेळ
नारळ फुटत नाही बरोबर. पाण्याने ठेवलं नाही तुम्ही बरोबर.
मला फुटलं नाही
दादो इकडे
हा, पाण्याने ठेवायला लागतं नारळ.
हा पाणी ना टाकायला ना.
ओले जरा पाणी मारलं तर कसं.
जा तू बाल्या मजुरीला आता आता पिये बंद.
राती खाऊ कधी
राती रातीने पाचशे सातशे बटरा वाजवली ती बीजी तखर जाण बाबा
किती जण तुम्ही?
तिघ जण एक बहिणी ती खारपावला तिचा बी देवाचा मुलारी ते बापूस मिळणार नसतं म्हणून ते नको पर लगेच आता.
हा आता दिवाळी होली उद्या.
दिवाळी होईल आता.
आपण चांगला ना ते देवाचा ते आहे.
हा.
हा
बरोबर आहे ना. आपण पण सकाळी होते करते पर करतो पायांनी त्याला सांग माझा होता मी दिला, माझ्या पोराला शिक्षण दे.
मारून ठेव सांगते.
आता मिठाई आहे बरं.
मिठाई बिठाई तरी खातो थोडा.
हा, घे, घे, तू वाटा. आणि याला देत नाही.
चांगलं पण
खोबरं या
नाही चावलं.
हो इकडे बघा ना, ऐका ना, एवढ्या लवकर शिजल्या तर एवढ्या लवकर कोण जेवतील का?
मग जेवतील ना.
कसे काय? अजून अंधार पडायला आता वाजलेत किती माहिती आहे? सहा वाजलेत. सहा वाजता कोण जेवेल एवढ्या लवकर? हा जेवतील.
जेवतील. मग थांबायला लागेल थोडा वेळ.
दारू पिणारी गँग आणायला पाहिजे होती, टाइमपास झाला असता.
हम्म.
आपणच घेऊन बसायचे का?
चुकीचा बोलतो.